आत्ताच काल पडलेला जी आर पाहिला तर पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना थोडीशी प्रेरणा मिळावी यासाठी दोन हजार बावीस तेवीसला जे विद्यार्थी आपल्याकडे तयारी करत होते, ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, त्या कार्यक्रमात त्यांना बोलण्याचा योग आला नाही. त्यानिमित्तानं योगायोगानं ते आज इथं आले धुळे या ठिकाणाहून आणि सोबत येताना जसे ज्या पद्धतीनं ते आले ते दोघंजणं, त्याच पद्धतीनं आणखीन दोघायला घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत की बाबा धुळेवरून आम्ही आलेलो आहेत असं त्याचं म्हणणं जेव्हा पहिल्यांदा आले ते तेव्हा. ठीक आहे, तर ते इथं आले, पाच ते सहा महिने चार महिन्याचा जे काही कालावधी होता क्लास केला, अभ्यास त्यांचा बेसिक चांगलं होतं, इथलाही काही थोडासा फायदा झाला आणि त्यांचं सिलेक्शन झालं. ग्राउंड तुमच्यासोबतच विद्यापीठात करायचे आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्यांचं यश मिळवलं. तर असे आपल्या संघर्ष करिअर अकॅडमीचे विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन ऑलरेडी झालेलं आहे ते तुम्हाला आगामी भरतीसाठी मार्गदर्शन करण्यासाठी इथं आलेले आहेत. सर्वप्रथम इतक्या दुरून इथं आले त्याबद्दल आणि त्यांचं सिलेक्शन झाल्याबद्दल परत एकदा आपण टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. तुषार इंदवे आणि आरती मराठे मुंबई पोलीस म्हणून यांचं सिलेक्शन झालेलं आहे. बाकी सर्व जिल्ह्याची ट्रेनिंग झालेली आहे. लवकरच यांचीसुद्धा आता वाहन चालकांना तर बोलवलं का ट्रेनिंगला, तर लवकरच यांनासुद्धा यांची ट्रेनिंग होईल आणि लवकरच ते त्या पदावर रुजू होतील अशी आशा करू. पण सर्वप्रथम इथं आल्याबद्दल आणि तुमच्याशी संवाद साधायचा आहे त्यांना, त्याच्या अगोदर संघर्ष अकॅडमीच्या वतीने आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सर्वप्रथम स्वागत करू. तर तुमच्यात आणि त्यांच्यात जास्त वेळ न घेता नेमका त्यांचा अनुभव कसा होता, धुळ्यावरून इथं नेमके आले कसे, बरोबर आहे का? त्याचबरोबर त्यांनी या भरतीमध्ये जे यश खेचून आणलं, पहिलाच प्रयत्न होता का कितवा प्रयत्न होता, हे सगळं आपण त्यांच्या तोंडूनच त्यांचा संघर्ष आपल्याला ऐकायचा आहे. तर सर्वप्रथम मी तुषार इंदवे यांना विनंती करतो की त्यांनी आगामी काळात होणाऱ्या मुलांसाठी जी काही परीक्षा होणार आहे त्यांच्यासाठी दोन शब्द मार्गदर्शन.
बोलू.
हां, राहू दे फक्त हातात बोलते येईलच.
अं, माझं नाव तुषार इन- नाना इंदवे. मी धुळ्यावरून आलेलो आहे. मला ग्राउंडला एक एक्केचाळीस मार्क्स होते. ग्राउंडला एक्केचाळीस होते. त्यानंतर अ, लेखीला बहात्तर आणि एन सी सी पाच असे मिळून माझे टोटल एकशे अठरा मार्क्स झाले होते आणि मेरिट एकशे चौदाची लागली होती कॅटेगरीमधून. मी पण इथंच बसायचो. इथून इथपर्यंत प्रवास सांगतो फक्त. तर सुरुवातीला म्हणजे मा भाऊ इथं एम एस एफमध्ये होता, दीपक दरेकर म्हणून, त्यांनी मला इथं पाठवलं, बोलवलं त्यांनी मला इथं. त्यानंतर मग इथं राहिलो, रूम वगैरे केला. मला पण जास्त काही इथला अनुभव नव्हता. मग इथंच बसायचो, इथून सरांचं लेक्चर रोज ऐ ऐकायचो. मग मला माझा पण जगाचा काही इतका अभ्यास नव्हता, पण रेग्युलर अभ्यास केला.
रेग्युलर ते बुक्स जे आपले जे वाचतात तेच पुस्तकं वाचले. त्यानंतर सरांजवळ इथं थांबलो. सरांना माझी परिस्थिती माहिती, मी काही इतक्या श्रीमंत घरचा नाही, गरीबच घरचा होतो मी पण. सरांनी माझी परिस्थिती जाणली. इथं कामाला पण लागलो थोडा दिवस, काम करून शिकलो. पण जिद्द होती मनामध्ये की नाही बुवा करायचं आहे आपल्याला. घरची परिस्थिती खूप गरिबाची आहे, आईवडील काम करतात शेतीमध्ये. भावान त्यांनी पण मला खूप मदत केली. ऐन वेळेसला मेसला पण पैसे राहायचे नाही, क्लासला द्यायला पण पैसे राहायचे नाही. भावांनी खूप मदत केली मला, त्यांचे खूप उपकार आहे आणि सरांचे पण खूप उपकार आहे, कारण की त्यांच्यामुळेच आज घडलो आहे. कारण की गावामध्ये तर कोणी असं म्हणजे की ओळखत ओळखत पण नव्हते, पण जेव्हा सिलेक्शन झालं त्या दिवशी तर सगळे नातेवाईकच फोन पेढे वगैरे घेऊन आले डायरेक्ट की नाही झालं काम. त्यामुळे तुमच्या संघर्षामध्ये जो तुमचा साथ देतो ना त्याला शेवटपर्यंत साथ घ्यायची फक्त, बस इतकं सांगतो. आणि अभ्यासामध्ये सातत्य ठेवायचं. पुस्तकं जे तुमचे जे मराठी सगळ्यांना माहितीच आहे, तेच पुस्तकं वाचायचे, ग्राउंड वगैरे रेग्युलर करायचं, बस एवढंच सांगतो.
धन्यवाद तुषार. धुळ्यावरून इथं येण्याची प्रेरणा मला असं वाटतं यूट्यूबवर वगैरे पाहिलं असेल, त्याच्यानंतर नाही तर इतक्या लांब येण्याचा योगच येत नाही. सहजा पाहिलं मराठी व्याकरण म्हणा, सरचं जी एस म्हणा, बुद्धिमत्ता म्हणा, त्याच्यात शिकवण्याची पद्धत आवडली आणि तो धुळ्यातून इथं आला. आल्यानंतर पाहतो तर काय दोन चार जणं होते ते, बरोबर आहे. पण त्याच्यात त्याची स्वतःची परिस्थिती अशी होती की आल्या आल्या पहिले क्लास तर करायचा म्हणला, पण पहिलं काही काम, बरोबर आहे का नाही, क्लासला ल माझ्याकडे काम काय घेऊन यायला पाहिजे, क्लास करायचा. पण आल्या आल्या पहिला शब्द होता, काही काम असलं तर ते बी तुम्हीच पहा. मग मी त्याला म्हणलो नक्कीच पाहूत आपण. परंतु त्याच्या बाद आपलीच लॅब त्यांनी सांभाळली. बरेच दिवस लॅबमध्ये होता, परंतु करण्याची जी जिद्द हा शब्द त्याने वापरला ते फार महत्त्वाचा आहे, अंडरलाईन करण्यासारखा, बरोबर आहे का नाही. ठरवल्यानंतर कुठून बी येऊन पहिल्याच भरतीत सुद्धा आपल्याला लागता येते हे त्यानं इथं येऊन दाखवून दिलं, बरोबर आहे. बरेच विद्यार्थी अपयशी झाले, परंतु त्यांनी नाराज न होता पुन्हा एकदा नव्या उमेदीनं या परीक्षेत आपल्याला लागायचं आहे असा विश्वास ठेवावा. त्यासाठी लेखी परीक्षेसाठी जी काही मदत लागेल ती करायला आम्ही सगळेजण संघर्षची पूर्ण टीम आपल्यासाठी सदैव तत्पर आहोत. तुमचं ग्राउंड, आमची लेखी, गॅरंटेड दोघांचा संगम होऊन आपलं सिलेक्शन शंभर टक्के होईल यासाठी आपण अहोरात्र झटायला तयार आहे. त्याच्यातून पाहिल्यानंतर एवढं कळालं की संघर्ष प्रत्येकाला करावा लागतो. संघर्ष हे जीवनाचं नाव असतं आणि संघर्ष करीतच पुढे जायचं असतं. आपल्यासमोर बी आता माहिती आहे भरपूर समस्या असतील, पण समस्या को समस्या समजणार सबसे बडी समस्या आहे, बरोबर आहे का नाही. म्हणून त्या समस्येला समस्या न मानता सध्या आपल्यासमोर फक्त एकच लक्ष, पोलीस भरती फक्त, बरोबर आहे का नाही. एवढं जर मानलं आणि थोडासा त्याग केला मोबाईलचा, इंस्टाग्राम, फेसबुक, थोडं त्याच्यापासून जर दूर राहिलो तर आपण, तर शंभर टक्के आपलं सिलेक्शन होऊ शकते. कारण मला तुमच्यावर विश्वास आहे पूर्ण की जर आपण अभ्यासाला बसले, कारण पोलीस भरतीचे पोरं एकदा ग्राउंडला लागले मनात काही विचार येत नाही, ते बराबर पाच किलोमीटर पळतात. किती त्रास होत असेल त्याला पळताना, काही काही तर बिना चपलाचं पळतात, ते पाहिले किती खडे टोचत असतील, पण तेवढ्या वेदना तो सहन करतो, बरोबर आहे. एका भरतीला आपलं ग्राउंड किती मिनिटाचं असेल सगळं मिळून एक दीड तासात जिकडे तिकडे होते सगळं, पण त्यासाठी कितीतरी तास मैदानावर तिथं जायच्या अगोदर घालावे लागतात आणि ते तुम्ही घालता. त्याहून शारीरिक मेहनत करण्याची ज्याची एवढी तयारी आहे का ते अभ्यास करायला जाते का जुम जुमना जुमावणारच नाही, गॅरंटी शंभर टक्के करू शकते ती. फक्त सध्या मेंटली काही जणांना स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, त्याच्यातून बाहेर या आणि हे दोन हजार चोवीस वर्ष मला चांगलं जाणार आहे, मनाशी ठरवा, शंभर टक्के आपण सक्सेस होऊ. ठीक आहे. यानंतर दुसरं मनोगत बी आपल्याला ऐकायचं आहे. आरती मराठे यांना विनंती करतो की त्यांनी आपला प्रवास सांगावा. जोरदार टाळ्या एकदा.
अ, मी आरती मराठे. अ, माझं आणि याचं एकच गाव, धुळ्यावरून आली आहे मी पण. अ, इकडे येण्याचं कारण म्हणजे अ, इकडे येण्याचा तर संबंधच नाही आम्हाला, जळगाव वगैरे इकडेच सगळेजण जातात. तर आमचा भाऊ एम एस एफला इथे होता, तर त्याने बोलावलं की इथे क्लास वगैरे अ, चांगले घेतात javhar sir. पहिलं नाव javhar सरांचंच घेतलं. मग त्याच्या थ्रू आम्ही इथे आलो, क्लास केले वगैरे, ग्राउंड पण अ, इथेच केले. अ, म- अ, सर म्हणाले की त्याग वगैरे करावा लागतो. खरंच त्याग करावा लागतो. आम्ही घराचा त्याग केला होता, अ, घराचा सुखसुविधेचा त्याग केला, तेव्हा जाऊन कुठे इथून इथपर्यंतचा व हे करायला भेटला आम्हाला. तर प्रॅक्टिस केली आणि सहा एकच बॅच केली आम्ही दोघांनी आणि पहिल्याच भरतीत झालो भरती. आणि अ, अ, ओपनचं मेरिट एकशे नऊवर लागलं होतं आणि मला एकशे अकरा होते, दोनची लीड होती फक्त. ग्राउंड माझं मीडियमच होता, पण पेपर चांगला होता थोडासा त्या, आणि पेपरचं सगळं श्रेय सरांमुळे अ, सरांनाच जातं. तर मग क्लास वगैरे छान होता आणि सरांमुळेच आम्ही भरती झालो. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. नक्कीच त्या दिवशी आपलं मनोगत ऐकायचा योग आला नाही, पण आज सगळ्यांनी ऐकले तर योगायोगाने काल पडलेला जी आर आणि यांच्या मनामधली पहिलीच आलेली प्रेरणा आणि तुमच्या दोघाला पाहून की बाबा एवढ्या दुरून येऊन या ठिकाणी राहून जर ते यश संपादन करू शकतात तर ते करू शकतात, तर आपण बी करू शकतो, हा विश्वास नक्कीच यांना आला असेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. आणि येणाऱ्या परीक्षेत या शंभरच्या आकड्याला आपल्याला क्रॉस करायचे एवढी आमच्या टीमनं ठरवलेलं आहे, तर त्यासाठी तुमचं सहकार्य लागणार आहे, कारण अभ्यास शेवटी तुम्हाला करायचा आहे, परीक्षा बी तुम्हाला द्यायची. आम्ही फक्त मार्गदर्शक म्हणून आहोत. जेव्हा जेव्हा गरज पडेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या कोणती बी असो कसली बी, तर या तुमच्या लागण्याच्या प्रवाहामध्ये म्हणजे तुमच्या लक्षामध्ये कोणतीही बाधा जर येत असेल तर ती बाधा दूर करण्यासाठी आमच्या sangharsh academyची टीम तुमच्यासाठी तत्पर आहोत. कोणतीही अडचण, कसली अडचण कोणत्याही वेळेला तुम्ही विचारू शकता. आणि आजच ठरवा की आपल्याला करायची का नाही करायची. जर ठरवलं असेल तर शंभर टक्के तीनच महिन्यात तुमचा जाळ होणार आहे सगळं. कारण सरनं आताच बोलता बोलता सांगितलं आचारसंहिता कधी लागेल, शासन नेमकं कधी बदलणार आहे. जर हा टाईम टेबल बी आपल्याला माहीत झाला असेल तर मग भरती त्याच्या आधीच व्हावं लागेल.
बरोबर आहे का नाही? निघण्याची चर्चा तर भरती झाली त्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी आदरणीय फडणवीस साहेबांना सांगितलं होतं की बाबा लगेच दुसरी भरतीची घोषणा केली. नेमकी हे परीक्षा देऊन बाहेर आले आणि त्याच दिवशी त्यांनी घोषणा केली. तर ती योगायोगानं सत्यात उद्या उतरणार आहे. तर महिना, दीड महिना, दोन महिने आपल्याला भेटणार आहेत असं गृहीत धरूया. मी तर म्हणालो तीन महिने भेटणार असले तरी दीडच महिना म्हणायचा आणि दीड महिना ठेवूनच तयारी करायची की पंचेचाळीस दिवसामध्ये चारही विषय, उद्या जरी परीक्षा झाली तर मी तयार असलो पाहिजे, बरोबर आहे का नाही? उद्या जरी एक्झाम झाली तर मी लेखीमध्ये शंभर टक्के एवढे मार्क घेणार की शंभर टक्के मी ग्राउंडला पात्र होणार, बरोबर आहे. आजपासून ते बघायला सुरुवात करा. संध्याकाळी झोपताना व्हिज्युअलायझेशन करायचं की माझं सिलेक्शन झालेलं आहे, परीक्षेच्या पेपरमध्ये मी चाललो आणि पेपर सोडवताना मी जे वाचले तेच पेपरात आले आणि पेपर देऊन बाहेर गेल्यावर तर माझ्या चेहऱ्यावरचा हसू, बरोबर आहे का नाही? मला असं सांगायला की यार पेपरामध्ये मी जे बी सोडवले नंबर एक आहे आणि माझा रिझल्ट येते. बाहेर येतानाच मला विश्वास आला. त्याच्या बाद निकाल लागला, यस लिस्टमध्ये बी नाव आलं. नंतर मी ग्राउंडवर गेलो, स्वतःला बघायचं असं. ग्राउंडमध्ये पहिला इव्हेंट गोळा फेक होता, गोळा फेकला, माझा आउट ऑफ गोळा गेलेला आहे. जे काय तुमचं रनिंग आहे ते सगळं तुम्ही सोसायचं आणि सोसल्यानंतर स्वतःला पोलीस झाल्यासारखं मानलं तरी काय अडचण नाही, कारण तीन महिने वर्दीच्या आणि तुमच्या मधात फक्त तीन महिने ती अंगावर घातल्यानंतर इथं ऑटोमॅटिक डेअरिंग येते, तिची काळजी करायची गरज नाही. आणि तो भाषण याच पद्धतीनं अख्ख्या महाराष्ट्र ऐकणार आहे, बरं आहे का नाही? तिची तयारी आपण करून घेऊ आणि आईवडिलांसहित तो सत्कार होणार आहे, काळजी करू नको. तर एवढ्या गोष्टी जर तीन महिन्यात बदलणार असाल तर मी तर तीन महिने काही सोडायला तयार होईल बुवा, कारण पुरी लाईफ चेंज होणार आहे ना आपली, ठीक आहे. तर ही लाईफ चेंज होण्यासाठी आपण तयार राहा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. कारण आमच्या sangharsh academyचं एक वाक्य आहे, ते वाक्य तेवढं सांगतो, बरोबर आहे का नाही? ज्या ज्या मुलाला ताण यायला आहे त्याच्यासाठीच ते वाक्य आहे, मत कहो सर पर बोझ ज्यादा है, ये बताओ आपका इरादा क्या है, हौसला हो तो साथ आओ तुम, शिखर जरूर देंगे, ये वादा हमारा है, ये वादा हमारा. आपण दोघं या ठिकाणी आलात एवढ्या दुरून आणि पुन्हा तसेच नाही येता ॲडमिशन घेऊन आलात. नक्कीच आम्ही तुमच्या दोघांसारखं त्यांनाही सिलेक्शन करण्याचा प्रयत्न करू. त्याबद्दल sangharsh academyच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि आपण सुद्धा तास चालू असताना आम्हाला मदत येण्याची संधी दिली, शांतपणे सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचे सुद्धा आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.